मला गावात बिबट्या निघलाय.
बरं सोनबा.
हो.
कुठं बघितला?
शेतात.
आणि तू काय करत होता शेतामध्ये?
दारदारीत होतो.
अरे पाच पांडा वावर बघितलं तुला ना, रात्र तुझ्या बापाने दारी धरली तर काय रे? अरे काय बिबट्याला का सांगतोय तो बिबट्या बघितला, काहीतरी मोठं निघलेलं सांगा बिबट्या. अरे बिबट्या म्हणजे त्या मांजराची मावशी असते बिबट्या, म्हणजे मांजरच असते ते. अरे वाघ फाडला आता संभाजी महाराजांनी वाघ, आपण बिबट्याला मारू शकत नाही बे.
ए शाण्या, आता काय डोक्याला बांधून आलाय दाव?
खरंच की.
सनी देओल एखादा नकोय सनी देओल आपल्यात, असा दाबून ठेवून बिबट्या.
काय?
बिबट्या म्हणजे काय माझ्या आधीच आहे काय? दाखव कुठे आहे ते बिबट्या.
अहो शेतात बघितलाय. सुभाषराव, मी असं करू का, चटणी घेऊ का?
हा. कशाला?
घेतो अशी चटणी टाकतो बिबट्याच्या डोळ्यात.
एवढं सोपं आहे होय ते.
चटणी घेऊ का? आमची चमच्याभर चटणी उसने आणलेली द्या आधी. बिबट्याच्या डोळ्यात चटणी भराय निघाला.
अरे तुला चटणी खायला मिळते का? आणि पग दहा दहा पळायची ना मग तू मोठा दिलदार करण्याच्या आवला.
काय चटणी मिरच्या करीत बसला? गावातला एक माणूस बिबट्या फाडून टाकेल.